यवतमाळात शिवसेनाच मोठा भाऊ, नाईक बंगल्याचा अपेक्षाभंग. यवतमाळ जिल्ह्यात भाजपचे दोन आमदार, त्यातील एक कॅबिनेट मंत्री असूनही यवतमाळचे पालकमंत्रीपद खेचून आणत येथे शिवसेना शिंदेचा मोठा भाऊ असल्याचे स्पष्ट झाले आहे. शिवसेनेचे मंत्री संजय राठोड यांना यवतमाळचे पालकमंत्रीपद, तर भाजपचे मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांना चंद्रपूरसारख्या हेवीवेट जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळाले. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या स्वप्नावर पाणी फिरले. राजकीय महत्त्व असलेल्या नाईक बंगल्याचा अपेक्षाभंग झाल्याने इंद्रनील नाईक नाराज असल्याची चर्चा समर्थकांमध्ये आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपने राज्यात सर्व पक्षांना धूळ चारली असताना यवतमाळात मात्र भाजपच्या हातच्या दोन जागा गमवाव्या लागल्या. काँग्रेस आणि शिवसेनाने यवतमाळ व वणी मतदारसंघात भाजपला झटका दिला. सत्ताधारी महायुतीचे जिल्ह्यात 5 आमदार आहेत. महायुतीतील तिन्ही पक्ष अनुक्रमे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मंत्रिमंडळात स्थान मिळाले. विदर्भात एकमेव यवतमाळ जिल्ह्याचे तब्बल 3 आमदार मंत्री झाले. त्यामुळे पालकमंत्रीपदी कोणाची वर्णी लागेल याबाबत रस्सीखेच सुरू होती. संजय राठोड हे 2014 पासून 1.5 वर्षाचा मधात अपवाद वगळता सलग यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. मात्र यावेळी राज्यात भाजपने मुसंडी मारल्याने त्याचे परिणाम पालकमंत्री पदावरही होईल आणि भाजप यवतमाळचे पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवेल अशी चर्चा सुरू होती. नियोजन समितीच्या निधी वितरणात समानता आणि सुसूत्रता यावी यासाठी भाजपचाच पालकमंत्री द्यावा असा रेटा भाजपच्या आमदारांसह पदाधिकाऱ्यांनी पक्षाकडे लावला होता. मात्र मंत्रिमंडळात ज्याप्रमाणे गेल्या वेळचे मृद व जलसंधारण हे खाते मिळाले, त्याच न्यायाने यवतमाळचे पालकमंत्रीपदही आपल्याच वाटेला येईल असे सूतोवाच महिनाभरापूर्वीच संजय राठोड यांनी केले होते. त्यांचे म्हणणे अखेर खरे झाले. हा भाजपचे आमदार आणि स्थानिक नेत्यांना धक्का मानला जात आहे. जिल्ह्यातील तिन्ही मंत्र्यांना पालकमंत्रीपदे दिले जाईल अशी चर्चा होती. मात्र इंद्रनील नाईक यांचा अपेक्षाभंग झाल्या. वाशिम जिल्हा पालकमंत्रीपदासाठी संजय राठोड यांच्या नावाला शिवसेनेच्या आमदार भावना गवळी यांच्याकडूनच विरोध झाल्याने यावेळी वाशिम जिल्ह्याची जबाबदारी इंद्रनील नाईक यांना मिळेल अशी चर्चा सुद्धा होती. मात्र येथे राष्ट्रवादीचेच मंत्री हसन मुश्रीफ यांची नियुक्ती झाल्याने पुसदमधील राष्ट्रवादी काँग्रेस आणि नाईक बंगल्यात नाराजी व्यक्त होत आहे. पुसद वाशिम हा बंजारा बहुल भाग असल्याने वाशिमच्या पालकमंत्रीपदी भविष्यात नाईक यांनाच संधी मिळेल अशी अपेक्षा त्यांचे समर्थक व्यक्त करत आहे. त्यांना पालकमंत्रीपदाची संधी मिळाली नसली तरी प्रजासत्ताक दिनी ते अमरावती येथे ध्वजारोहण करणार आहेत.